नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कोकबन रोहा येथे जे.एस.एस. रायगडची नथ मेकिंग कार्यशाळा व स्वच्छता उपक्रम. धर्मराज सामाजिक प्रतिष्ठान व ग्रुप ग्रामपंचायत कोकबन यांचा विशेष पुढाकार. जनसामान्यांमध्ये प्रचार व प्रसाराच्या माध्यमातून विविध सरकारी योजना, स्वच्छता जनजागृती माहिती, आरोग्यविषयक जनजागृती, कौशल्य विकास उपक्रम आदींना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने Jan Shikshan Sansthan Raigad च्या माध्यमातून व धर्मराज सामाजिक प्रतिष्ठान तसेच ग्रुप ग्रामपंचायत कोकबन यांच्या आर्थिक सहकार्यातून शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी कोकबन रोहा येथे नथ मेकिंग कार्यशाळा व स्वच्छता उपक्रम उत्साह संपन्न झाला. कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या प्रशिक्षणार्थी यांना कार्यक्रमाप्रसंगी सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सौ कल्पना म्हात्रे यांच्या माध्यमातून स्वच्छतेची शपथही देण्यात आली. संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा बेल्हेकर, संचालक डॉक्टर विजय कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्हाभरात जे.एस.एस. रायगडच्या माध्यमातून 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या 15 दिवसाच्या कालावधीत विविध स्वच्छतेवर आधारित जनजागृती कार्यक्रम व उपक्रम स्वच्छता ही सेवा उपक्रमाअंतर्गत राबवण्यात येणार आहेत, अशी माहिती संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी दिली आहे. कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय, भारत सरकार यांच्या विशेष पुढाकारातून संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये व्यवसाय प्रशिक्षणाचे कार्य मागील 20 वर्षापासून सक्रियपणे सुरू आहे व आतापर्यंत 70,000हून जास्त लाभार्थ्यांना या व्यवसाय प्रशिक्षणात देण्यात आले आहेत. याच स्वच्छता, आरोग्य व जनजागृती उपक्रमाचा एक भाग म्हणून कोकबन रोहा या ठिकाणी नथमेकिंग कार्यशाळा व स्वच्छता उपक्रम या उपक्रमाप्रसंगी सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सौ कल्पना म्हात्रे, ग्रुपग्राम पंचायत कोकबन सरपंच सौ तेजस्विनी वाजंत्री, सदस्य सौ मनीषा पवार, सौ अस्मिता ठाकूर, सौ अरुणा तांबडे, प्रशिक्षिका सौ सोनम मोरे व प्रशिक्षणार्थी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम उत्साहात पार पडला. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, रोहा.
महात्मा गांधींनी फक्त राजकीय स्वातंत्र्यातील भारताचे स्वप्न पाहिले नव्हते, तर त्यांच्या स्वप्नामधील भारताची कल्पना ही एक स्वच्छ व विकसनशील देशाची होती. महात्मा गांधींनी भारत मातेला गुलामगिरीच्या जोखडातून स्वतंत्र केले.